नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या रेसिपीमध्ये मी आंबा बर्फी बनवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आंबा बर्फी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये 1 कप फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे. हे दूध घट्ट असतं त्यामुळे हे दूधच वापरायचं. तर हे दूध आपण चांगलं उकळून घेऊया. तर दूध चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण साखर टाकूया. तर यामध्ये मी 5 चमचे साखर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आणि साखर चांगली विरघळली की नंतर यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट टाकते अर्धा कप, म्हणजे हे सुकं नारळाची पावडर आहे. तर अर्धा कप हे डेसिकेटेड कोकोनट घेतले. आता हे यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि 5 ते 10 मिनटं हे कमी गॅसवरती असंच हलवत राहायचं आहे. थोडंसं घट्ट झालं की नंतर यामध्ये आपण आंबा टाकूया. तर इथे मी एक मीडियम साईजचा आंबा घेतला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता हे आपण कट करून घेऊया. मी आंब्याची ही वरची साल अगोदर काढून घेते, म्हणजे नंतर आंबा कट करायला सोपा जाईल. तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा हा आंबा कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आंबा कट केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा आंबा बारीक वाटून घेऊया. हे बघा, आपण आंब्याचा रस बनवतो सेम त्याच पद्धतीने बारीक केला आहे. आणि त्यानंतर इकडे बघा, यातलं दूधसुद्धा थोडंसं आटलेलं आहे. तर या पद्धतीनेच यातलं दूध आटल्यानंतर चांगलं घट्ट झालं की यामध्ये आपण आंब्याचा पल्प टाकूया. तर हा मिक्सरमध्ये काढलेला आंबा यामध्ये टाकते. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि पुन्हा हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे हे खाली जळणार नाही. आणि तुम्हाला जर बर्फीचा रंग आणखी वाढवायचा असेल तर यामध्ये तुम्ही फूड कलरसुद्धा टाकू शकता. तर मी इथे पिवळ्या रंगाचा फूड कलर यामध्ये टाकलेला आहे.
आणि त्यानंतर यात 1 चमचा साजूक तूप घालूया, म्हणजे बर्फी मस्त नरम होईल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. कमी गॅसवर हे होतंय तोपर्यंत आपण एक भांड्याला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे यामध्ये आपल्याला बर्फी थापायची आहे. तर सगळीकडनं छान तूप लावून घेऊया, म्हणजे बर्फी यामध्ये चिटकणार नाही. आणि इकडे 10 ते 15 मिनटं झालेत, हे आता चांगलं घट्टसुद्धा झालेलं आहे. तर गॅस बंद करते आणि हे सारण आपण तूप लावलेल्या डब्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही ही बर्फी थापून घेतल्यानंतर रात्रभरसुद्धा वरती झाकून ठेवू शकता किंवा तुम्हाला जर लवकर बनवायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये 1 ते 2 तास ठेवून तेव्हासुद्धा ही बर्फी लवकर तयार होते. तर चमच्याला खालच्या बाजूने थोडंसं तूप लावून ही बर्फी अशी वरतून हलक्या हाताने थापायची आहे. आणि वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालेल, किंवा तुम्ही ड्रायफ्रूटच्या ऐवजी केशर वगैरे दुसरं काही टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. आता हे हलकंसं थंड झालं आहे तर मी फ्रीजमध्ये हे 2 तासांसाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. आणि 2 तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं तर हे बघा बर्फी मस्त सेट झालेली आहे. आणि याच्या वड्यासुद्धा बघा किती छान पडतात. मला लवकर बनवायची होती म्हणून मी हे फ्रीजमध्ये ठेवली. तुम्ही रात्रभरसुद्धा अशीच झाकून ठेवू शकता, तेव्हासुद्धा छान वड्या पडतात. आणि तुम्ही जर आतापर्यंत कधी mango barfi बनवलेली नसेल तर लगेच हा व्हिडिओ बघून तुम्ही mango barfi बनवा, कारण बनवायलासुद्धा खूप सोपी आहे आणि याला साहित्यसुद्धा जास्त काही लागत नाही. तर तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल. आणि जिभेवर ठेवल्या क्षणीच ही बर्फी विरघळेल एवढी नरम झाली आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.